बघा मित्रांनो, वडोदच्या बैल बाजाराचा मी तुम्हाला एक फेरफटक्याचा व्हिडिओ बनवतोय. तुम्ही बैल बघू शकता वडोदच्या बाजारामध्ये. वडोदचा बाजार हा दर सोमवारी भरत असतो. तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये भरतो हा बाजार. अतिशय सुंदर बाजार भरतो हा. इथं म लाल कंधारी, खिल्लार, गावरान सगळ्या जातीचे बैल येत असतात. तुम्ही बैल वगैरे बघू शकतात. भरपूर मोठ्या प्रमाणावर बाजार भरतो हा. या जोडची काय सांगितली दादा? काय किंमत सांगितली याची?
यांचे एक्क्याऐंशी हजार.
सांगायला एक्क्याऐंशी हजार. द्यायला कसे होतील?
द्यायला टाकू दोन दोन एक हजार.
दोन एक हजार कमी. तुमचं नाव सांगा.
शाहरुख शाह, सातगाव डोंगरी,
राहणार सातगाव डोंगरी. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ तेरा अठ्ठावीस.
अठ्ठ्याण्णव साठ एकोणसाठ तेरा अठ्ठावीस.
बघा मित्रांनो, गाडा वखरची सगळी गॅरंटी.
गाडी ओके समधी गॅरंटी.
बघा मित्रांनो, गाडा वखरची सगळी गॅरंटी राहणार आहे. मार्के बशाचे ते बहुन ते मालक राहणार आहे. अतिशय टॉप क्वालिटीचे बैल येतात ते वडोदच्या बाजारामध्ये. तुम्ही बैल वगैरे बघू शकता. खूप मोठा बैल बाजार भरतो हा. त्याच्यासाठी मी तुम्हाला हा फेरफटक्याचा व्हिडिओ बनवतोय. बघा मित्रांनो, हे लाल कंधारीचे बैल आहे, हाडीचे बैल म्हणतात यांना. तुम्ही बैल वगैरे बघू शकता, सुंदर बैल आहे. खूप मोठा बैल बाजार भरतो हा. काय सांगितली हिची जोड
त्याचे सांगायचे एकतीस एकतीस एक दहाला देऊन टाकू.
सांगायला? द्यायला कसे? एक दहाला. दाताला कसे?
सहा सहा
सहा सहा. गाडा वखर सगळ्याला चालू आहे.
सगळेच चालू आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शेख सादेक, शेख सादेक, शेख सादेक, शेख शेख सादेक.
एक सात. मोबाईल नंबर
सत्त्याण्णव तीस
सत्त्याण्णव तीस पस्तीस पंचावन्न पंच्याहत्तर.
पस्तीस पंचावन्न पंच्याहत्तर.
बघा मित्रांनो, त्या दादांनी त्यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. जर तो मला व्हिडिओच्या माध्यमातून जोड वगैरे खरेदी करायची राहिली तर तुम्ही त्या दादांनी त्यांचे संपर्क करून जोड खरेदी करू शकता. अतिशय टॉप क्वालिटीचे बैल असतात इथं, सुंदर बैल असतात, मोठ्या मापाचे बैल असतात इथं वडोदच्या बाजारामध्ये. तुम्ही बैल बघू शकता मागून पुढून पूर्ण अतिशय सुंदर बैल येतात तिथं. काय सांगितले भाऊ या जोडची? एक लाख.
एक लाख
गाडा वखर सगळ्या कामाला चालू आहे.
चालू आहे.
दाताला कसे?
दाताला काढता ते
करदाते. तुझं नाव मोबाईल नंबर सांग.
समाधान लक्ष्मण भडक, पळशी, अंधारी पळशी, पळशी, तालुका सिल्लोड,
राहणार अंधारी पळशी, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
संभाजीनगर.
मोबाईल नंबर त्र्याण्णव त्र्याहत्तर सत्तर पंच्याण्णव ब्याण्णव.
त्र्याण्णव त्र्याहत्तर सत्तर पंच्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव ब्याण्णव.
बघा मित्रांनो, त्या भावाने मोबाईल नंबर दिलेला आहे. टॉप क्वालिटीची जोड त्या भावाकडे. फायनल कशी होईल बरं दादा ही? फायनल कशी होईल?
ऐंशीपर्यंत. बघा मित्रांनो, फायनल ऐंशीपर्यंत होणार आहे वडोदच्या बाजारामध्ये. तुम्ही जोड वगैरे बघू शकता. अतिशय सुंदर बाई बाजार भरतो हा, दर सोमवारी भरतो हा. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या जोड्या पाहू शकता. याचे काय सांगितले दादा?
याचे एकावन्न हजार, सहा दाते.
सहा जाते. गाळा वखर, गाळा वखर
कुठे बी आहे ना, गाडीला, वखराला, या यंत्राला सगळी गॅरंटी, सगळी शंभर टक्के गॅरंटी.
सगळी बोली राहील. मार्क्या पैशाची आपण शंभर टक्के गॅरंटी राहणार. दाताला सात दाते.
सहा दाते.
फायनल कसं होईल बरं दादा?
बैठकमध्ये जाईन, कमी झालं.
व्यवहारात कमी जास्त होईल.
हा व्यवहार.
मागताय कोणी बाजारात?
हा हा मागून आले.
मागताय कोणी बाजारात? कितीपर्यंत?
छत्तीस, चाळीस, चाळीस,
छत्तीस किंवा चाळीसपर्यंत. आपल्या अपेक्षा पंचेचाळीसची.
पंचेचाळीसची अपेक्षा आपलं.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा, वसीम सेठ, घाटनांद्रा, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
तालुका, जिल्हा संभाजीनगर.
हां, शहाऐंशी सत्तावन्न सत्याहत्तर झिरो तीन छत्तीस.
मोबाईल नंबर? बघा मित्रांनो, त्या भावाने मोबाईल नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला बैल वगैरे पसंत पडला तर तुम्ही त्या भावाशी संपर्क करून जोड खरेदी, बैल खरेदी करू शकता. ही जोड पण आपलीच आहे का?
हा,
हिचे काय सांगितले?
याचे कमी आहे.
सांगायला काय यांचे?
या याचे पासष्ट हजार.
सांगायला पासष्ट हजार, द्यायला
हां, द्यायचे साठचे.
साठचे. बघा मित्रांनो, सांगायला पासष्ट आहे, द्यायला साठ हजार आहे. तुम्ही जोड वगैरे बघू शकता. खूप मोठा बैल बाजार भरतो मित्रांनो हा. तुम्हाला संपूर्ण बैलांच्या किमती वगैरे काही एवढं सांगणं शक्य नाही आहे, म्हणून मी तुम्हाला शॉर्टकट व्हिडिओमध्ये बाजार दाखवतोय. वडोदचा बैल बाजार हा खूप मोठा बै-, बैल बाजार भरतो हा. तुम्ही बैल वगैरे बघू शकता, इथं टॉप क्वालिटीचे बैल येतात इथं. इथं शेतकरीचे, व्यापारीचे सगळे बैल येत असतात. ही जोडची काय सांगितली काका?
हे जोडचे पासष्ट हजार सांगू राहिले.
सांगायला पासष्ट हजार, द्यायला कसे होतील? साठपर्यंत द्यायचे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
धनंजय अजिंठा,
राहणार अजिंठा, तालुका,
सिल्लोड, संभाजीनगर.
जिल्हा संभाजीनगर. मोबाईल नंबर सांगा दादा.
शहाण्णव त्र्याहत्तर बेचाळीस एकावन्न पंचवीस पंचवीस.
शहाण्णव त्र्याहत्तर बेचाळीस एकावन्न पंचवीस. बघा मित्रांनो, त्या दादा त्यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. तुम्ही जोड वगैरे बघू शकता. अतिशय टॉप क्वालिटीची जोड आहे. मारक्या पैशाचे, मारक्या पैशाचे मालक राहणार ना? बघा मित्रांनो, मारक्या पैशाचे मालक राहणार आहे, संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. इथं वडोदच्या बाजारामध्ये मी तुम्हाला अजून परत बै जोड्या दाखवतोय मोठ्या मापाच्या. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, लाल म-, मोठ्या मापाची जोड आहे, नेमाड मा जातीची जोड आहे, अतिशय टॉप क्वालिटीची जोड आहे.
इथं अतिशय सुंदर सुंदर बैल येतात असं. बघा मित्रांनो, हाडीच्या बाजाराला जशी क्वालिटीच्या जोड्या असतात तशा इथं वडोदच्या बाजाराला तुम्हाला बघायला भेटणार आहे. हाडी हाडी क- बैल बाजारामध्ये ज्या क्वालिटीचे बैल असतात तसे ते जातमध्ये त्या क्वालिटीचे बैल तुम्हाला इथं बघायला वडोदच्या बाजारामध्ये भेटणार आहे. बघा मित्रांनो, लाल लाल बैल पण बघायला भेटणार आहे तुम्हाला इथं. लाल कंधारी वगैरे सगळे बैल बघायला भेटणार आहे.
अरे यार नाही, थोडंसं बरं जाणार.
या जोडची काय सांगितली भाऊ? सांगायला नव्वद हजार. द्यायला कशी होतील हे? हां, ऐंशीपर्यंत. काही गाडा वखर, गाडा वखर सगळ्या कामाची गॅरंटी. दाताला कसे? करदात करू राहिले. बघा मित्रांनो, दाताला करदात करू राहिले.